मित्रांनो, एकसळची बुलेट आज गुलालाचा मानकरी ठरलाय. मला सांगा, मी गटात जेव्हा यांच्याकडून गेलेलो तेव्हा त्यांनी सांगितलं आमचा आज गुलाल फिक्स वाटतोय, कारण की बैल पण तावा दिसत होता. तुमचं काय मत होतं आज सेमीफायनलला उतरायच्या आधी?
गाडी मधनं निघली की 100% गाडी राहणार होती. रात्री 11 वाजता पायरा झालाय. की त्याचा मायणीचा तो ह्यो आहे मास्तर. कोण मी पाहायला हलत होतो तो, पण तो तिकडे गेला की त्यांचा आपला संपर्क तुटला होता, पण परत आपण पायरा करून गाडी ठेवली. लय दिवस झालं गुलाल नव्हता त्याला. ह्या पाटीला गुलाल भेटत नव्हता बैलाला. ह्या पाटीला गट सुद्धा अजून गावला नव्हता. लय दिवस झालं, एक दीड दीड दोन वर्ष झालं गट गावला नव्हता बैलाला. डायरेक्ट राहिला.
हिंदकेसरी मैदानाच्या आधी तुम्हाला पॉझिटिव्ह न्यूज मिळाली.
हो.
कोणत्या
हिंद केसरीला बी चांगलाच पायरा आहे. मोठंच नियोजन आहे बैलाचं.
आज कोणत्या खांदी पळाला आणि कुणावर नियोजन होतं आज?
आज उजव्या खांदी पळाला. एकच खांद बैल पळतो उजवा, आतून बाहेर. त्या मायणीच्या मास्तर संघ नियोजन होतं, छोटा मास्तर.
कोणत्या सेमीत पळाली?
दुसऱ्या.
ड्रायव्हर कोण होतं?
मीच होतो.
जेव्हा गाडी हाणत होता आज, त्यावेळेस काय वेगळं वाटत होतं आज?
आणि बैल हुरपाना पळत होता राहेच्या आशेनं. चांगला बैल पळाला.
चांगला बैल पाहायला. आता हा जो गुलाल तुम्हाला भेटलाय, हा किती फरक पडेल तुमच्या पुढच्या नियोजनात?
चांगला फरक पडेल. मोठं पैर भेटतील बैलाला इथून पुढे.
की आधी याच्या आधी मिळत नव्हतं त्यामुळे त्यावेळेस काय होत होतं?
नव्हतं मिळत. माणसं म्हणायची भाडं द्या. वासरू जरी असलं तरी माणूस म्हणायचं भाडं द्या, बैल कुठं राहिलाय, काय राहिलंय. पण माणूस बैल किती पळतो हे बघत नव्हतं ना. आज आता आजच्या पळण्यावर माणूस मागायला लागेल बैल.
म्हणजे बैल पळा तरच पैरे नीट होतात.
हा, बैल पळला तर पहिरा माणूस बैल मागतोय, नाहीतर मागत नाही. म्हणजे बैल सारखा गुलाला दिसला पाहिजे. जर गुलाला दिसला तरच माणूस पायरा मागतोय, नाहीतर पायरा मागना. गट काढला तर कोण मागा येत नाही बैल. फायनलला राहावं तरच माणूस बैल मागा येते.
आता पुढे गुलालात राहण्यासाठी तुमचे काय प्रयत्न असतील?
काय चांगला पर्याय पायरा करायचा.
ज्यांना आज गुलाल मिळाला नाही त्याच्यासाठी तुमचा काय सल्ला असेल, त्यांनी काय केलं केलं पाहिजे?
चांगलं पैरे केलं पाहिजे. सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आपला बैल तेवढा पळतोय का नाही पळत.
आता या पैराच्या अडचणी येतात, तुम्ही असं ठरवलं का कधी की घरचा साज पण तयार करावा आपण? पैर
घरचा साज पळतो आमचा. छोटा भोंगान हा पळती गाडी, पण छोटा भोंगा आजारी असल्यामुळं गाडी काय हाणली नाही आम्ही. नाही तर इथून पुढं आता ती पण गाडी पळणार. ती आमची गाडी पहिली आता एक मागच्या महिन्यात राहिली होती गाडी नांदोशीत. 3 नंबर केला होता भोंग्यानं नेणं मागच्या 2 महिन्यापूर्वी.
आता फायनल होणार आहे, त्यासाठी कशी तयारी आहे तुमची? काय नियोजन केले वेगळं?
नाही काय, हा हीच नियोजन, काय वेगळं नियोजन.
गटाला गट, सेमी फायनल स्पीड वाढत जातं का?
हो, आता तिसरा फेरा गाडी जामच पळेल अजून. तो वासरू पण जाम पळतं तिसरा फेरा आणि बैल पण.
काय धरून चालायचं आम्ही आज?
काय वरच्याच नंबरात गाडी खेळत, खाली नाही गाव.
कोणत्या तासावर पाहणार आहे?
5 नंबर.
मला शेवटला तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा.
बाबू ड्रायव्हर अपशिंगे, मोबाईल नंबर 98 ही 7028408869.
पत्ता?
अपशिंग.
चालेल, तुम्हाला गुलालासाठी खूप खूप शुभेच्छा आणि आता जो फायनल होणार आहे त्यासाठी पण खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.